वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
केंद्रीय मंत्री नामदार माननीय श्री प्रतापरावजी जाधव साहेब यांनी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन केली पाहणी. आज लोणार तालुक्यातील मौजे वडगाव, तेजन, वेणी, गुंधा इत्यादी गावांमध्ये अतिवृष्टीमुळे प्रचंड मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या शेती व पिकांचे नुकसान झाले. या गावांना केंद्रीय मंत्री नामदार माननीय श्री प्रतापरावजी जाधव साहेब यांनी प्रत्यक्ष शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पाहणी केली व प्रशासनाला तत्काळ पंचनामे करण्याच्या सूचना दिल्या आहेत. अतिवृष्टीमुळे, संकटामुळे नुकसानग्रस्त भागाचा दौरा करत आहेत. शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन शेतकरी बांधव यांच्याशी संवाद साधला. नुकसानग्रस्त नागरिक व शेतकऱ्यांना शासनाकडून मदत मिळावी यासाठी आपण शासनाकडे पाठपुरावा करणार आहोत. आम्ही कायम शेतकऱ्यांच्या हितासाठी त्यांच्या पाठीशी असतो. यासाठी शासन पातळीवर पाठपुरावा करणार आहे. यावेळी माननीय आमदार, रिपीट घ्यावं, माजी का माननीय, यावेळी माजी आमदार संजयजी रायमुलकर, शिवसेना शेतकरी सेना प्रदेश अध्यक्ष धनंजय जाधव, शिवसेना जिल्हा प्रमुख माजी बळीराम शिट यार, शिवसेना जिल्हा प्रमुख माननीय बळीराम मापारी, तहसीलदार भूषण पाटील, शिवसेना तालुका प्रमुख भगवान सुलताने, सुरेश वाळूकर, दिलीपराव देशमुख, नंदकिशोर मापारी, शिवतेजनकर, हेमराज लोहोटी, मनोहर बाणापुरे, मारोतराव धांडे, शिवसेना पक्षाचे आजी माजी प्रमुख पदाधिकारी, महसूल विभागाचे अधिकारी, शेतकरी बांधव उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी विनायक कुटे, लोणार.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.